DJ Jack, Jack, Jack.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुम्ही नक्कीच चांगले असणार. तर आता आम्ही चालले आहो केस कापाला आणि ओमा आहे माझ्या वाटी आणि प्रेम सिनारे हे. आता निघू आम्ही. तर बघू काय करतो प्रेम. चला, आणि संध्याकाळी हल्दीला पण जायचे. हे बघा प्रेम चष्मा चष्मा घालून, ऊन लागते. तर हे चल लवकर, टाइमपास झाले नाही, ऊन पण बाका होईल आता. चला आता जाऊ आपण मस्त पैकी. नाही ओमाला केस कापायचा, याला केस कापायचा आणि मना केस कापायचा. प्रेम सिनारे तिने अटका बघा, लगे इकडे आले, रोडला गेला. एक गाडी जगून जातील का? ए ना उघडणार, चल. तो बघा अजून अंघोळ पण केली ना त्यांनी.
ए रोम बाहेर निघ रोन.
ए रोहन बाहेर आहे रोहन. हे बघा, एक कॅश भेटलेली आपल्याला आता 200 रुपये. चल पाव ये बस घेता घरी झालो. आता प्रेम सिनारेची ड्रायव्हिंग बघा फक्त, खड्ड्यातून पड्ड्यातून कसा पण घालत कसा घेत. हे लवकर चल. हे पोंगे. आणि प्रेम सिनारेची ड्रायव्हिंग बघा, खतरनाक, एकदम खतरनाक.
गाडी
तर चला मित्रांनो, चाललो आता आम्ही.
आता मधली गट
हे बस बरोबर दिसत मला माहीत पण दिसतं दिसतं. चला केस कापू तिघांचे खतरनाक आणि संध्याकाळच्या आधीला पण जायचे, ते पण दाखवतो तुम्हाला शेवटपर्यंत बघा ब्लॉग खतरनाक. हा, बघा प्रेम अरे आपण पाडशील. चला पुढे भेटतो.
लय तापडे.
आणि मित्रांनो, या असल्या उन्हात तुम्ही बाहेर फिरू नका. आम्ही फिरता ते आम्ही ये रे, कारण आमची लग्न जमली नाही. आमच्या लग्नाला टाइम आहे, तुमच्या लग्नात जमल्या बाबा. ऊन बघा ते एरी बाहेर बघा. गाडी पण चालू ऑर्डर आहे किती निघता
काय वापर.
वापस बेकार मारतो बाबा. असल्या उन्हात केस का बदललो, दम लागतं, दम कवा काला होईल. लय बेकार ऊन लागतं बाबा.
हात पण नाही करत.
यंदा ऊन जरा जास्तच आहे. नाही ना चांगला ना तर आम्ही येतो. हा बेकार. चला नाही तुम्हाला तिकडे भेटतो आता केस कापायला. तर मित्रांनो, तर आम्ही आता चाललो इथे केस कापायला. पावसाळा झाला तर खूप गर्दी आहे तशी. आणि प्रेम अरे बघा टोपी बी घालून चष्मा घालून मग मामा बसले दिवशी. गर्दी बघा बघ आता कुठे नाही भरली. चला काहीतरी खाऊन येऊ. प्रेम, हे प्रेम, प्रेमला राग आली असला का अजून?
उसाचा रस मागते. चल.
चल मग.
उसाचा रस प्यायला चाललो. ए, चल उमा. ए उमा, उमा चल. ए चल. नाही उमा ये नाही केस कापायला आपले उसा रस प्यायला.
गन्ने का ज्यूस पिएगा क्या? जाऊ क्या?
गन्ने का जूस पिएगा क्या? तो चलो हम लोग चलते हैं गन्ने का जूस पीने के लिए. और इधर रास्ता है, रास्ता पार करते हैं. तो गन्ने का काय बोलते हैं?
गन्ने का ज्यूस पीते हैं.
गन्ने का जूस पीते हैं. किती दिन का? तीन मानवा.
तीन बनो तीन.
हा, एकदम कडक कडक. पुन्हा ते वरान उसाचा रस प्या. हा, हे शॉर्ट नंतर साईडला नंतर ना नंतर टाकायचं लास्टला. बीटीएस ब्लॉग बनवू आपण एकच दिवस. हे पहिले बनवून द्या, आपला ब्लॉग होईल ना नीट.
या 100च्या वरती जायचं आमचं.
मग काय करायचा हो, असते फेमस आम्ही पण.
मोबाईल ना तर.
सदर मोबाईल आता बारीक आहे, आयफोन 7. तेव्हा आयफोन 14, 15 येईल.
15 घेऊ.
16 घेऊ आता, नवीन येईल ना 16, तो घेऊ आम्ही.
15 घ्यायचं ना म्हणून ना तर 16 घेऊ आपण.
हा, ये उमा ये. ओमाला असतोय, ओमाला असतोय निसता. बाबा कुठे गेले समजत नाही मला. बाबा तीन ग्लासा पण गारली ना अजून. <laughs> जेवढा गुस्सा गुस्सा भरले. बाबा इकडे कुठे हिंडतोय अजून. पिशवीमध्ये घेऊन आले घरा.
बरोबर.
बाबा आता बरं बनवला. पोरला घसरला बाबा. बाबा, बाबा, बाबा. बॅक होतो. नाही, आज पीने के लिए आ जाओ. बाबाने केली गाडी चालू. आणि आस्ती अशी टाकला.
टाकला.
हो, टाकला टाकला. वाव, क्या सुगंध है.
आमची सुगंध.
प्रेम तुझ्या हसते. दाल में कुछ तो काला है. प्रेम सुनारी तर कधी.
याला.
मित्रांनो, प्या टणटण उसाचा रस. बघा इथे ताव मारले.
रसाचा ऊस.
हा, रसाचा ऊस.
ए ओमकार, अरे भरले आपण, भरले कोण?
टणटण प्यायला लय भारी.
ते तू तो
मी बी येणार.
अर्ध्या टाक रे. हे बघ, दुसरा घेतला बघा. हे बघ आई. ते कट करायला लागेल तर हे धर रे बाई.
तुला देऊ का?
हे बघ, दोन किलो बघ, दोन कसा गच होय का चूक. ये मामा, ये ये मामा, लय भारी लागला, थंड वाटतं जरासा आता. चला आता बघू आपण आपला नंबर गावा येतोय.
आई जोडी लाल का?
गर्दी म्हणजे लयच गर्दी. नया नया माल है, नया नया साल है. ओमकार बघा कसा बसलाय. अर्धा तास झाला, अर्धा तास, आता आमचा नंबर ये नाही. गर्दी बघा. नाही बिर्याणी झाली बघा बिर्याणी. पैसे असेल तर या चिपल्यावरती. इधर कटिंग करने का और इधर खाने का. चल का हो काहीतरी आलं का? पैसा कमी आहे यायचा गो. ये चलो मग काय खाऊ ये.
का मग मी काय करू?
का आला?
मी पण जेवत होतो.
मग आम्ही जेवण झालो घरशी, ते आम्हाला भुका लागल्या, याला भूक नाही लागली व आम्हाला. काय बोलला? परत बोल. हे चलो मग याला असतंय हो विचारा.
लाजत रे ह्यो लाजत.
हे बायला जरा बसली बघा कसा. चल आपण खाऊन चल काहीतरी. चल फिरू चल.
फिरू नाही, इथं इथं.
येते का? आमच्या कुठे देवसाल ना कोण असा पुरुषी जरासा. चला आम्ही चाललो होतो इंटा जरासं. नाही कसा काय आहे बघू ते चिपला इपला कसा आहे हे पैकी बघा आता काय. हे बघा, हे बघा, I love चिपळे. आम्ही चिपल्याला आलो केस कापायला दुंदऱ्यावरून इकडे लांबवून आलोय. आणि इंटाव
म्हणजे 15 मिनिटाचाच रस्ता आहे.
आहे 15 मिनिट रस्ता, रस्ता बघा ना हायवे.
आई
तर मित्रांनो आता खूप टाइम झाले, आम्हाला आले अर्धा तास झालं इथे आल्यावर, पण आमचा नंबर काही येई नाही. तुम्हाला डायरेक्ट मी आता केस कटिंग झाल्यावरच भेटतो. चला तर मित्रांनो आम्ही आताच आलोय चिपल्यावरून केस कापून. आणि बघा प्रत्येकाचं केस कसं कापले बघा. आणि हात फिरवत <laughs> आम्हाला चष्मा घारीत नाही बघा.
ए कोटे
आणि माझं ते केस बघा कसं वाटतं भाई खतरनाक.
काय
आणि आज हल्दी नाही राडा. आणि केस बघा भाई, केस दाखवतो.
मित्रांनो, तर मी जातो घरी आणि फ्रेश होतो आणि आपल्याला जायचं आहे पनवेलला. त्यानंतर भेटतो तुम्हाला. चला पुढं डायरेक्ट जाताना. सर्व मग येशील ना तू माझ्यावाटी?
नक्की.
हां, मग तयारी कर आपली. चल चला, मी चाललो.
हे मला आहे का? मला पण.
काय ना तुला शॉर्मा का? प्रेम तुमची आई तुम्हाला प्रत्येक भागमध्ये दिसेल आता पुढच्या वेळीच. मित्रांनो, मी आता फ्रेश झालोय आणि आम्ही चाललोय आता पनवेलला. आणि पनवेलवरून मामाच्या इथे पण जायचे, मामाच्या इथे काम आहे थोडासा. आणि माझ्या पाठी ओमा आहे. आणि ह्यो बघा, ह्यो अजून आहे तसा, हे अजून आता टॉम पण झाला ना अजून त्यांनी.
काय माझं फोटो काढतो.
चल जाऊ, चल आपण. तर आम्ही आता चाललो पनवेलला. पनवेलला थोडंसं काम आहे माझा, तिथून जाणार आहे मामांची इथं.
ए भाड्या, याला फोटो काढायचा बघ, याला फोटो.
तर चला, तुम्हाला पनवेलला भेटतो. तर मित्रांनो, मी आताच पनवेलवरून आलो. पनवेलला गेलो, थोडं काम होता आणि मामाची इथं पण फिरलो. तर आता आपण चाललोय घरी. तर घरी गेल्यावर तयारी बिरी करू आणि लगेच हल्दीला जाणार आहे. हो, हल्दी तीन ठिकाणी फिरायचे. तुला या पॅन एका दिवशी तीन तीन हल्दी जेवून खाऊन मस्त नाचू बिचू ना मग घरी जाऊ. आणि बाबा भाई बघा कसं कार्य झालं ते. चला आणि ब्लॉग कंटिन्यू बघा आणि शेवटपर्यंत ब्लॉग हा ब्लॉग.
हॅशटॅग आगरी कोल्यांच्या आरती.
आणि नवीन नवीन असा सबस्क्राईब बिस्क्राईब करून मोठा व्हा, तर आपला ब्लॉग लय मोठा होणार आहे, मला माहिती आहे. आणि बाबा भाई चालूच फिरत आलो होता गाडी. हे बघा, हे नको, हे नको, अरे अरे वाटतं बाबा भाई येऊ ड्रायव्हर आहे. हे नको पापा का वगैरे बाबा भाईच्या पाठीमागे बसल्या हो ना, 102 103 नंबर चालू राहावं लागतं भाई. पडलो तरी लगेच क्लिक करायचा, आली ॲम्ब्युलन्स. चला नोमा रेसिपी नको निसती, भीती वाटतं मला एक. मामा is on fire. चला, तुम्हाला डायरेक्ट मी घरी गेल्यावर भेटतो.
काय बोलायला?
प्रेम सर आले होता आणि तिकडं तुम्हाला ब्लॉग चालू करतो. चला, बाय बाय. मित्रांनो, मी आताच घरी आलोय आणि प्रेम झाली बघा, वाट बघत होता आमची. आता आधीला जायचे आता. म्हणजे करायला नको मग आहे अक्कल, आहे अक्कल त्याला.
ए ए, अर्धा किलो आणू, अर्धा किलो चिकन आणू.
आले फोन बघत. हो, येसल जायची. रोहित शर्मा, रोहित शर्मा,
पेट्रोल पेट्रोल आपल्याला.
रोहित शर्मा, रोहित शर्माचा बर्थडे आहे आणि रोहित शर्मा आमचा ब्लॉग बघा असेल तर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, आता आम्ही चाललोय चिकन आणायला. चिकन गाडी घेऊन चिकन आणायला मामा इथे वाटी. आता चिकन आणायला आलो बघा. चिकन घेऊ.
आम्हाला अर्धा किलो पाहिजे हा.
हा, अर्धा किलो द्या आम्हाला. मामा भाई बघा.
वरती दिसेल दावा.
अरे दिसेल ना भाई, दिसते ना. चिकन घेऊ आता अर्धा किलो ना, जाऊ घरी ना लगेच तसंच तारीविरी करू ना लगेच जाऊ हल्दीला. डायरेक्ट तुम्हाला हल्दीलाच भेटतो ना.
बंदे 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 तो पण बंदे तो पण.
तो बंद आहे तिकडे गावातला बंद आहे.
चल, तुम्हाला घरीच भेटतो. Bye bye. तर मित्रांनो, आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि चाललो आता उसरलीला आणि चिंचोली फिरायची आणि गावात पण. आणि बघा यांची ड्रेसिंग आणि माझी ड्रेसिंग पण दाखवतो आम्हा खराबला.
काय करायची याची ड्रेसिंग दाखवायची? नाही दाखवायची, नाही दाखवायची, नाही दाखवायची.
हे ड्रेसिंग बघा.
मागव माग. नाही दाखवायची, नाही.
इथे इकडे बोल, चल यो ड्रेसिंग दाखवायला नाही बोलतो. प्रिन्स नारे is back. चलो जल्दी से चला. ओमा भाई पण बघा आम बाहेर, प्रेम सिनारी पण आम बाहेर आणि BHAVESH SINARE पण आम बाहेर. तर आता जाऊ आपण उसरलीला आणि उसरलीला दाना जेवू खाऊ मस्त ना हिंदू. तीन हल्दी ना फिरायचे आम्हाला. आणि चला आता तुम्हाला डायरेक्ट उसरलीला भेटतो. चला, बाय बाय. मित्रांनो, आम्ही आता चाललेलो आहे चिंचोलीला हल्दीला आणि बघा तुम्ही. पूजा.
DJ Jack, Jack, Jack.